आली गाडी आली, गाडी आली गाडी आली. शिटी कशी वाजे बघा, शिटी कशी वाजे बघा. इंजिनाचा धूर निघे, इंजिनाचा धूर निघे. चाके पहा तपासून, चाके पहा तपासून, चाके पहा तपासून. जायचे का दूर कोठे, जायचे का दूर कोठे, जायचे का दूर कोठे. कोठेही जा नेऊ तेथे, कोठेही जा नेऊ तेथे. तिकिटाचे पैसे काढा, तिकिटाचे पैसे काढा, तिकिटाचे पैसे काढा, तिकिटाचे पैसे काढा. गाडीची ही घंटा वाजे, गाडीची ही घंटा वाजे, गाडीची ही घंटा वाजे. गाडीमध्ये बसा चला, गाडीमध्ये बसा चला. सामानही ठेवा सारे, सामानही ठेवा सारे. नका बघू डोकावून, नका बघू डोकावून. गाडी आता निघालीच, गाडी आता निघालीच, गाडी आता निघालीच. गाडी आली गाडी आली, गाडी आली गाडी आली.